संजय गांधी निराधार योजना व इतर ज्या निराधार योजना आहेत, जसं की श्रावण बाळ योजना आहे, त्यानंतर इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना आहे वगैरे वगैरे, जेवढ्या पण काही निराधार योजना आहेत, या संपूर्ण निराधार योजनेच्या संदर्भात लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आलेली बघा. आणि तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पुराव्यासहितच तुम्हाला अपडेट दिल्या जाते. तर त्याचप्रमाणे तुम्हाला सर्वात अगोदर बघा डिसेंबर हप्त्याचा वितरणाचा पुरावा पण दाखवणार आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. म्हणजे खरंच तुम्हाला वितरण सुरू झालं आहे का, तर पुराव्यासहित कन्फर्म करणार आहे, त्यामुळे कुणीही काही काळजी करायची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिसेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. आता तुमच्यापैकी काही लाभार्थी असे पण विचारतील की सर कुणाला 2500 रुपये आले का, तर होय, त्याचा पण पुरावा दाखवणार आणि 1500 रुपये तर मिळतच आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आज वितरण चालू आहे का, तर आजही वितरण चालू आहे. बघा तुम्हाला सर्व सांगतो आहे, आज मॉर्निंगलाच वितरण सुरू झालेलं आहे, म्हणजे सकाळपासूनच वितरण, आणि त्याचीच मी तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट देतो आहे. बघा आजचा हा जो मेसेज आहे हा 2 जानेवारी रोजी पडलेला आहे, म्हणजे आजच्या तारखेला पडलेला मेसेज आहे. बघा दिसतंय का तुम्हाला इथे, बघा सर्व डिटेलमध्ये दाखवतो. बघा हे बघा 2 जानेवारी म्हणजे 2/1 म्हणजे 2 तारीख जानेवारी महिना 1 2026. आणि हे बघा किती वाजता पडला आहे, 10:30 वाजता, 10 वाजून 22 मिनिटांनी पडलेला मेसेज आहे. त्यामुळे बघा नेहमीप्रमाणे तुम्हाला खात्रीलायक आता तर सर्व लाभार्थ्यांना किमान याची तरी खात्री झाली असेल की वितरण सुरू झालेलं आहे, ही बाब सर्वांना समजली असेल. आणि बघा कशाचे आहेत हे पैसे ते पण दाखवतो. बघा 2500 रुपये क्रेडिट झालेले आहेत, कशाचे आहेत हे बघा, स्पेशल असिस्टंट म्हणजेच काय, तर आपल्या निराधार योजनेचं असतं, त्याला स्पेशल असिस्टन्स म्हणून येत असतं. तर त्यामुळे सर्व लाभार्थ्यांच्या मनामधला जो काही प्रश्न आहे की यावेळेस 2500 रुपये येत आहेत का, उत्तर आहे हो, 1500 रुपये तर येतच आहेत, परंतु जे दिव्यांग आहे त्यांना 2500 रुपये येत आहेत. आता काही लाभार्थ्यांना 2500 रुपये वाढीव लाभ आला नसेल यावेळेस, तर त्याबद्दल पण आपण सविस्तर बोलणारच आहोत येणाऱ्या व्हिडिओमध्ये. पण एक गोष्ट तुम्हाला कमीत कमी शब्दामध्ये वितरण सुरू झाल्याचा पुराव्यासहित हा व्हिडिओ उपलब्ध करून देण्यामागचा उद्देश हा आहे की सर्व लाभार्थ्यांना हे कळावं की खरंच वितरण सुरू झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. बघा या संदर्भात आणखी बरेचसे काही प्रश्न आहेत, तर ते प्रश्न पण आपण घेणार आहोत, पण तुर्तास तरी तुम्हाला खात्रीलायक अपडेट यावी यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला होता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.